या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा आज 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पार पडला. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना पालकमंत्री आबिटकर यांनी भारत सरकारच्या राष्ट्रीय अवयव नोंदणी अभियानांतर्गत अवयवदान करण्याचे आवाहन केले. तसेच कोल्हापुरातील अवयवदात्यांचे सत्कार करण्यात आले.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कोल्हापूरचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हाधिकारी प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. ध्वजारोहणानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, नागरिक तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना पालकमंत्री आबिटकर यांनी भारत सरकारच्या राष्ट्रीय अवयव नोंदणी अभियानांतर्गत अवयव दान करण्याचे आवाहन केले. यावेळी जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, खासदार शाहू महाराज छत्रपती, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक व त्यांचे कुटुंबीय, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर अवयवदानाविषयी ज्या पद्धतीची माणसांच्या मनामध्ये भीती आहे ती भीती मोडून काढणं आणि अवयवदानासाठी माणसांनी पुढाकार घ्यावा यासाठी 3 ते 15 ऑगस्ट पर्यंत आपण एक राज्यभरामध्ये अभियान घेतलंय की ज्या अभियानामध्ये अवयवदानाविषयी माहिती, प्रसिद्धी, प्रचार या सगळ्या गोष्टी आपण करतोय आणि त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे. खरं तर एका बाजूला मरणाच्या दारात असणाऱ्या लोकांना अवयवदानाची आवश्यकता आहे, परंतु गरजेपेक्षा जास्त असलेल्या भीतीमुळे लोक त्याच्यासाठी तयार होत नाहीत. या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये जसं रक्तदान हे आता कॉमन झालं, रक्तदानाबद्दल माणसांच्या मनामध्ये कोणती भीती असत नाही, तशाच पद्धतीने अवयवदानाबद्दल सुद्धा या सगळ्या गोष्टींची प्रसिद्धी, प्रचार आणि वस्तुस्थिती लोकांना समजावी यासाठी हे अभियान घेतलंय. आज सुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जे अवयवदाते आहेत त्यांचा सत्कार ठेवला आहे. माझी विनंती आपल्या सगळ्यांना सुद्धा आहे की त्यांची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी एवढ्यासाठी द्यावी की अवयवदान केल्यानंतर सुद्धा माणसं ठणठणीत आहेत, आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं ते आपलं आयुष्य जगतायत आणि या गोष्टींची सगळीकडे प्रसिद्धी व्हायला पाहिजे.